गंगाखेड क्रीडा क्षेत्रात भ्रष्टाचाराची कीड, निकटवर्तीयांची पेरणी, पात्रता नसतानाही दादागिरी, क्रीडा संयोजक आणि अधिकाऱ्यांचा पाठिंबा, तालुका क्रीडा संयोजकांची निष्क्रियता, बाहेरील व्यक्तींची दादागिरी सहभाग. बातमी आहे गंगाखेडमधून. दिनांक 26 ऑगस्ट रोजी झालेल्या तालुकास्तरीय शालेय कॅरम स्पर्धेत क्रीडा अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आणि बेफिकीरपणा उघडकीस आला आहे. स्पर्धेचे नियोजन करण्याऐवजी भ्रष्टाचार, दडपशाही आणि जबाबदारीशून्य वर्तनाने या स्पर्धेची हवा केली. प्रमाणित पंच मिळवण्यासाठी तालुका क्रीडा संयोजक अपयशी ठरले. शेवटी प्राध्यापक चैतन्य पाळवदे, श्री संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड यांनी स्वतः पुढाकार घेत छत्रपती संभाजीनगर येथून पंचांना विनंती करून बोलवले. पंचांनी नियमानुसार ड्रॉ तयार करून स्पर्धा सुरू करण्याचे जाहीर केले. मात्र त्याचवेळी धनराज मुंडे नावाच्या इसमाने पंचांकडून ड्रॉ हिसकावून घेत फेरफार करण्याचा प्रयत्न केला. पंचांनी याबाबत तालुका क्रीडा संयोजकांना सूचना दिल्या, पण संयोजकांनी दुर्लक्ष करून शांतपणे बघ्याची भूमिका घेतली. या घटनेचा प्रखर निषेध करत प्राध्यापक पाळवदे यांनी पंचांच्या पाठीशी उभे राहून गैरप्रकार उघडकीस आणला. पत्रकार आणि अधिकाऱ्यांना तक्रार नोंदवण्याची घोषणा केली. त्यानंतर मोठ्या आवाजात आरडाओरडा करत धनराज मुंडे यांनी ड्रॉ परत केला. आश्चर्य म्हणजे हा मुंडे इसम ना क्रीडा शिक्षक आहे ना पात्रताधारक, तरीसुद्धा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या आशीर्वादाने तो स्पर्धेत क्रीडा मार्गदर्शक म्हणून वावरत असल्याचा आरोप होतो आहे. धनराज मुंडे हा वरिष्ठ क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचं सांगितलं जात असून त्याच्यामुळे त्याला तालुका क्रीडा संकुलावर क्रीडा मार्गदर्शक म्हणून पेरण्यात आलेला आहे, अशी चर्चा रंगली आहे. यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्याच्याकडे कोणतेही नियुक्तीपत्र नसताना तसेच क्रीडा शिक्षक किंवा पंच म्हणून पात्रता नसताना त्याला अशा जबाबदाऱ्या दिल्या जातात आणि अधिकाऱ्यांकडून त्याचे समर्थन केले जाते. पात्रता नसताना नियुक्ती कशी होते आणि कोणत्या अधिकाऱ्यांना हे सांगितलं जातं, हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात उपस्थित होतो आहे. यापूर्वी तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत गंभीर गोंधळ झाल्याची तक्रार गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे करण्यात आली, मात्र त्यावर अद्याप कसलीच कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता हे प्रकरण जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारीच्या स्वरूपात पोहोचवण्याची तयारी प्राध्यापक पाळवदे यांनी केली आहे. गंगाखेडच्या क्रीडा क्षेत्राला लागलेली भ्रष्टाचाराची कीड संपवण्यासाठी हा आवाज असल्याचं क्रीडा शिक्षकांचं म्हणणं आहे. क्रीडा स्पर्धा पारदर्शक आणि सुनियोजितरित्या पार पाडाव्यात, बाहेरील अपात्र व्यक्तींना हाकलावे, निष्क्रिय संयोजकांविरोधात कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात येईल, असा इशारा शिक्षकांनी दिला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीती आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. परभणी जिल्ह्याचे प्रभारी क्रीडा अधिकारी गीता साखरे, वरिष्ठ क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असून भ्रष्टाचारासाठी जिल्ह्यात माणसं पेरली आहेत का, असा सवाल खेळाडू आणि पालक करत आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला मात्र विसरू नका.